नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संतोष देशमुख हे प्रकरण हाय व्होल्टेज प्रकरण म्हणून बीड जिल्ह्यात ओळखलं जातं. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचा खून झाला किंवा त्यांना मारण्यात आलं ते अत्यंत घृणास्पद आणि कोणत्याही कोणाच्याही डोक्याला आणि कोणाच्याही बुद्धीला पटणार नाही. जेव्हा राजसत्ता बोकाळते, अपराधांमधला जो धाक आहे तो कमी होतो आणि त्यानंतर अशा परिस्थित्या निर्माण होऊ लागतात. ज्या पद्धतीनं हा संतोष देशमुख हे प्रकरण झालं त्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या सामाजिकतेला खूप मोठा तडा बसलाय. कायद्यावरचा विश्वास उडतो की काय अशीच परिस्थिती निर्माण झाली आणि सगळं काही हे फक्त कठपुतळीसारखं चालतंय की काय असाच संभ्रम आता प्रत्येकाचा निर्माण झाला. आज ज्या पद्धतीनं कालपासून संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी या प्रकरणाला वेग मिळावा आणि संदर्भित खंडणीतले आरोपी हे 302च्या खुनाच्या आरोपामध्ये यांच्यावर चार्जेस फ्रेम करावे यासाठी प्रयत्नशील आहे आणि 100% कोणीही करणार हो. जेव्हा घर जळतं ना तर त्या घरात जळल्यानंतर जी काही भूमी धग असते माणसाच्या प्रत्येकाच्या मनात, आज संतोष देशमुख जाणं म्हणजे त्यांच्या छत्र हरवणं आणि ते छत्र हरवल्यामुळं सर्वसामान्य माणूस सुद्धा पेटून उठला आहे त्या गावातला. तर धनंजय देशमुख तर हे बंधू आहेत आणि ज्या काही पद्धतीनं एक महिना उलटूनही ज्या पद्धतीनं या तपासाला वेग हवा होता, ज्या पद्धतीने या गोष्टी पटलावर यायला पाहिजे होत्या, त्याला वेळ का लागतोय याची प्रत्येक माणसाला जी एक शंका आहे ना, त्यासाठी हे केलेलं आंदोलन. खऱ्या अर्थानं प्रशासनाने ही वेळ येऊ द्यायलाच पाहिजे नव्हती, कारण प्रशासन नेमकं यासाठीच असतं की जनतेच्या संदर्भातून तो विश्वास प्रशासनाने गमावलाय, आज त्याची परिणिती म्हणजे हे आंदोलन आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा या लोकशाहीची अंमलबजावणी किंवा या लोकशाहीची निर्मिती झाली होती, ती निर्मिती हे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून झाली होती आणि आज ज्या पद्धतीच्या वावड्या आणि ज्या पद्धतीच्या परिस्थित्या निर्माण झालेल्या आहेत त्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणूस हा कायद्याकडं किंवा प्रशासनाकडं एक चांगल्या दृष्टीनं बघण्याची परिस्थिती कधी तयार होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न.
कारण की घटना घडतात, घटना घडल्यानंतर ज्या परिस्थितीमध्ये प्रत्येक गोष्ट पलटवली जाते, त्याच्यातला जो स्ट्रोक आहे तो केव्हा कमी होतो याची वाट बघितली जाते आणि त्यानंतर त्याचं काय करायचं ते प्रशासन ठरवतं असं म्हणतात. अनुभव तर नाहीये, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आज सर्वसामान्य माणूस जो ज्या पद्धतीने साशंकता व्यक्त करतोय म्हणजे ह्याच्यातलं काही ना काहीतरी प्रमाण सत्यात असेल याची 100% आहे. आज संतोष देशमुख प्रकरण हे प्रत्येकाच्या जिव्हारी लागलेलं प्रकरण आहे. ते त्याच्यात जातीयतेचा किंवा कोणत्या पंथांचा किंवा कोणत्या हा लागलेला माणुसकीला काळिंबा आहे, परंतु हा काळिंबा कधी पुसला जाणार आहे? कारण ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये जर असे काळिंबे जर पचवले गेले, या गोष्टींना व्यवस्थितपणे हाताळून या गोष्टींना थांबवण्यात आलं तर मग या संदर्भातून ज्या काही गुन्हेगाऱ्या वाढतात, ज्या काही मनोबल वाढतात, त्या मनोबलाची काही मग त्याला त्याचे अंतच नाही, क्षितिजासारखे पसरलेले व्याप्त आहेत ते. मग खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीला जर धाक बसवायचा असेल तर या गोष्टीवर कठोर कारवाई झाल्याच पाहिजे. ती रास्त मागणी घेऊन आज धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढली. प्रशासन केव्हा की प्रशासनाच्या नेहमीची एक सगळ्यात मोठी खंत आहे, प्रशासनाचे हात बांधलेले आहेत आणि प्रशासनाला येस सर आणि नो सर या पलीकडे काही उत्तरं देण्यासाठी त्यांना मुभाच नाहीये, म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार. वास्तविक परिस्थितीमध्ये या गोष्टीसाठी ज्या राज्यकर्त्यांनी स्वतःच्या हातात ही सगळी व्यवस्था घेतलेली आहे ना, या राज्यकर्त्यांनी ह्याच्यावर कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. याचा त्याचा माझा तुझा हे करण्यापेक्षा समाजातली जी कीड आहे आणि अनेक विधानातून या परिस्थितीमध्ये खूप काही गोष्टी स्पष्ट होत आहेत. अनेक जणांची पोलखोल होते, अनेक जणांच्या परिस्थित्या समोर येत आहेत, अनेक जण म्हणजे एक हमाम में सब नंगे आहे. ही परिस्थिती असताना सुद्धा आणि ज्या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्र होरपळतोय ना, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक तरी घटना अशी आहे की जी माणुसकीला काळिंबा लावणारी. कोणत्याच परिस्थितीमध्ये कोणताही जिल्हा यापासून असा अलिप्त आहे असं दाखवता येत नाही. तरीही आम्ही आज या गोष्टीला धनंजय देशमुख यांच्या माध्यमातून वाचा ही महाराष्ट्रासाठी फुटली.
कारण की जोपर्यंत धनंजय देशमुख सारखे कार्यकर्ते किंवा बंधू या गोष्टीमध्ये उतरणार नाही, परिस्थितीला हाताळणार नाहीत किंवा आपल्याला योग्य तो न्याय मिळवून घेणार नाही, तोपर्यंत या प्रशासनाच्या माध्यमातून योग्य त्या मुसक्या आवळल्या जाणार नाही. आज प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वसामान्य माणूस त्या आंधळ्यासारखं चाच पडतोय, धडपडतोय, पण वास्तविक परिस्थितीमध्ये जे पाहिजे ते मिळायला तयार नाही, म्हणजे तो म्हणजे न्याय. आणि खऱ्या अर्थानं या लोकशाहीचं जर मग अशा पद्धतीनं अवमूल्यन करायचं असेल, अशा पद्धतीच्या तुम्ही ठरवलेल्या पॉलिसीज तुम्हाला अडॉप्ट करून त्या पद्धतीच्या निर्णय तुम्हाला लावायचे असतील तर मग बंद करा ना ही नाटकं. काय गरज आहे या नाटकांची? गरज नाहीये. ज्या पद्धतीनं रजाकारांकडे किंवा इंग्रजांकडे आपल्या आपल्या पर्यायी व्यवस्था होत्या आणि ते म्हणतील तेच न्याय होता, तो न्यायाचा बडगा जर सर्वसामान्य माणसावर लादून आज जर सर्वसामान्य माणसाला फक्त नावापुरतं स्वातंत्र्य द्यायचं असेल तर ही खऱ्या अर्थानं लोकशाहीवर केलेली प्रथा. आणि खऱ्या अर्थानं एक गोष्ट मला ची खंत वाटते की परिस्थिती इतकी हाताबाहेर जावी, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाचे पडदे यावे आणि राजकारणाच्या माध्यमातून याचे वाभाडे तोडावे, अशा परिस्थितीत ही परिस्थिती का निर्माण करण्यात आली? आणि खऱ्या अर्थाने एखादा जर गुन्हा घडला तर त्या गुन्ह्याला योग्य ती दिशेने तपास यंत्रणा का हाताळत नाहीये, हा सगळा मोठा प्रश्न. आधीच्या SP साहेब माननीय बारगळ साहेबांच्या काळात ही घडलेली घटना, त्यावेळेस ज्यावेळेस ही सदरील घटना घडली त्या दिवशीच ती स्कॉर्पिओ, ते मोबाईल, ते सगळे लोकेशन्स सगळे हातात पडलेले होते. पण ते सगळ्या गोष्टी त्यांना कधी त्या CIDच्या हातात तपास दिल्यानंतर या गोष्टीचे म्हणजे उकल व्हायला सुरुवात झाली आणि तपास वेग धरायला लागला. पण त्याच्यानंतर जो पॉज आहे तो पॉज आजपर्यंत नाही. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट, त्यानंतर जे आश्वासन आणि आश्वासनानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्यावरून कदाचित प्रशासनाने हे ठरवलं होतं की काय की हे प्रकरण आता आटोपतं आलंय. पण खऱ्या अर्थानं मित्रांनो ही गोष्ट आटोपती येणारी सारखी नाहीये. आणि ज्या गोष्टी घडल्यात, मला कोणाचे नावं नाही घ्यायची, पण ज्या घडल्यात त्याला वास्तविक परिस्थितीमध्ये पण या गोष्टीत करताना कोणावर अन्याय सुद्धा करता कामा नये याचीही दखल सर्वसामान्य माणसाने घ्यावी. तो ह्याचा आहे तो त्याचा आहे म्हणून त्याचं नाव वावण्यात जर येत असेल ते साफ चुकीचं आहे. पण खऱ्या अर्थानं जर तो त्यामध्ये दोषी असेल तो सुटता कामा नये.
मग या गोष्टीसाठी सर्वसामान्य माणसाला हे दिलासा देण्यासाठी CID, SIT किंवा पोलीस प्रशासन यांनी ज्या पद्धतीच्या कारवाया करायच्या त्या पद्धतीच्या कारवाया यांनी कराव्या आणि सर्वसामान्य माणसाच्या मनात आशा निर्माण व्हावी की सदर रक्षणाय खलनिद्रणाय ही जी उक्ती तुमच्या बॅचवर लावलेली आहे ना, त्या बॅचची उक्ती ही सार्थकी ठरावी. कारण की आज सर्वसामान्य माणूस हा खूप भयभीत आहे आणि या परिस्थितीनुसार जर ही परिस्थिती जर पुढे वाढत राहिली तर मग या गोष्टीमध्ये येणाऱ्या काळात बिहार सुद्धा आपल्या समोर लाजवेल. अगोदरच बिहार सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणात आपल्याला लाजला होता, अजूनही या परिस्थितीच्या बाहेर गेल्यानंतर बिहारपेक्षा वाईट परिस्थिती आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.